शुभ सकाळ मित्रांनो, मी वेदांत सुर्वे स्वागत करतो तुमच्या नवीन व्लॉगमध्ये. ज्या आता सो आता वाजलेत 8:10, 8 वाजून 10 मिनटं झाली आहेत आणि आपण आलोय पालीचा बल्लाळेश्वरचं दर्शन घ्यायला. आपला हा पहिला गणपती असेल. सो नाश्ता वगैरे करून झाला आमचा आणि आपण जरा स्विच झालोय DJIवरून सॅमसंगवर. हे बोलत मला खूप असं जड होतंय, पण झालोय स्विच. आपल्याकडे दुसरा डिव्हाइस नाही शूट करायला. सो दर्शन घेऊ फटाफट आणि इथून पण लगेच निघून दुसरा गणपती. हा जो गड दिसतोय हा सुधागड आहे. इकडे आपण आलोय ना अजून, येऊ कधीतरी पुढे प्लॅन बनवून. पहिले आता बाप्पाचं दर्शन घेऊ आणि पुढे जाऊ. हे आता तुम्हाला इथे पूर्ण खाली खाली दिसतंय, पण जर तुम्ही इथे संकष्टी किंवा मंगळवारी आलात तर हे पूर्ण भरलेलं असतं, खूप गर्दी असते इकडे. 2-1 तास लाईनमध्ये थांबायला लागतं, त्यानंतर दर्शन मिळतं. आज सॅटर्डे आणि आम्ही लवकर आलो, त्यामुळे आम्हाला आरामात दर्शन मिळणार आहे, काहीच गर्दी नाही मिळणार आहे. बाप्पांसाठी आपण त्यांचं आवडतं दुर्वा आणि फूल पण घेतलं आहे. सो आता झालं आपलं दर्शन पालीचं. आता आपण चाललोय महड. वाजलेत आता 8:45. कितीपर्यंत पोहोचू?
पोहोचायचा अंदाज आहे आपला 9:30.
9:30. ठीक आहे, 45 मिनिट्स.
कॉन्फिडन्स.
बघू पोचतो की नाही. भेटू आता आपण महडला.
इथे समोर हा बोंबला विठोबा आणि इकडून लेफ्ट मारल्यावर महडचा गणपती.
मी पैसे सांगायचे नसते.
आपण पहिले इकडे आलेलो बाईकवर.
आणि जर तुम्हाला डायलॉग लक्षात असेल,
हा डायलॉग काय होता? काय?
माझा ना अक्षय आता हे केलंय.
हा हा आर्यनचा डायलॉग काय होता?
चालू करूया ना.
एकदम फेमस डायलॉग आहे तो आमच्या ब्लॉग मधला.
काय वादळाचा डोंगर, काय डोंगराचं वादळ, काहीतरी.
वा,
वाघमध्ये बघ ना.
ब्लॉग मध्ये बघून बघा तुम्ही आणि कमेंट करा बघितल्यावर काय आहे. आता आपण बघू वादळ दिसलं काय, आपोआप तो परत येईल डायलॉग आर्यनच्या आतून.
महड.
मग Yes bro.
मी एवढं चांगलं रोड. आपण इथे चाललो काय पुण्याला पार्टी?
सो आता आपण आलोय दुसरा गणपती बाप्पा महड. टायमिंग होतं किती? 9:30, पण आपण 15 मिनटं लेट आहोत. ठीक आहे, होऊन जातं थोडा 19-20 पुढे मागे. आता आपल्याला इकडून नंतर कवेशदादा जॉईंट होणार आहे, तो येणार आहे आनंदीवरून. इथे पेन पार्कमध्ये आम्ही केलेली, पण आम्हाला जायचं आहे इकडे. सो आता पिंटाबाई गाडी काढायला गेलाय आणि आता आपण जाऊ इथे. इथे गणपती आहे बघा, देऊळ दिसतंय ना, हे नाही त्या मागचं तिकडे मंदिर आहे. सो आलोय आपण आता. गर्दी गर्दी गर्दी, अरे भाई बाहेरूनच लाईन सुरू होते आहे. इकडे जाईल एक तास तरी जाईल, तोपर्यंत येईल. बघूया, ही बघा गर्दी बऱ्यापैकी आहे. इकडून लाईन घेऊन इकडून आत, त्यानंतर दर्शन. या रोडने आलो आणि मेन एंट्रन्स इकडून आहे. इकडे सर्व मेन दुकानावर आहे, हारचं वर आहे बघा. आणि या साईडला काय नाही, हे पूर्ण गाव आहे. आपण खोपोली मार्ग आलो ना, इकडून आलो असतो तर सर्व आपल्याला दुकानवर लागलं असतं. अक्षय बरोबर तुमचा काय एक्सपिरियन्स सांगाल आम्हाला?
आमचा एक्सपिरियन्स
अरे हा बघ, आता अलिबागचा. ए तो अलिबागचा ना रे? अरे इग्नोर मारला. अरे तू पण अलिबागचा ना? अरे आपल्याला इग्नोर मारतात भाई, कधी फेमस व्हायला लागेल आपल्याला, त्याशिवाय नाही काय.
आपल्याला तसं एक कंटेंट बनवायला लागेल आणि त्याच्यामध्ये काय बोलतात ते प्रोबॅबिलिटी आपल्याला आखायला लागेल की हा कंटेंट किती चालू शकतो.
हा
आणि बाकी सगळं आपला हिस्सा.
अक्षय मामा, पण मला सांग, तू मगाशी आपण गाडी जेव्हा बोलत होतो त्या अचानक रील का स्क्रोल करायला लागला?
नाही नाही, मी रील नव्हतो स्क्रोल करत, मी स्नॅप काढत होतो आणि त्याच्या पाठी एक गाणं लावायचं होतं, ते मी शोधत होतो.
एकदम शांत झालास.
पण तू स्नॅप कधीपासून काढायला लागला?
हा, आम्हाला तर कोणाला जाण नाहीस तू, किती
तू स्नॅपला तर नाही आहे.
मी पाठवतो पण ते 6-7 जणांनाच पाठवतो.
खोटं बोलायचं. अच्छा, आर्यन पण नाही त्यात, आर्यन पण नाही.
पण पोरी किती आहेत? नाही नाही, आहेत आहेत आहेत, सगळेजण आहेत.
अरे कोणी येत तर नाही.
नाही नाही, येतात येतात, सर्वांना जातात, फक्त सिलेक्टिव्हच जातात. सध्या मी सर्वांना पाठवत नाहीये असं.
अच्छा अच्छा, तर सिलेक्टिव्ह जास्त पोरी. बघा, जर तुम्ही स्नॅपला अक्षय मामाच्या ॲड झाला तर तुम्ही one of the famous personality होऊन जाल. सॉरी, इम्पॉर्टंट.
इम्पॉर्टंट.
हां, not famous, important.
स्वतः वाजलेत 10:30, आपलं दर्शन झालंय. अर्धा पाऊण तास लागला दर्शनाला. व्यवस्थित झालं एकदम नीट, डोकं वगैरे टेकलं. आता आपला एक कवेश दादा येतोय, त्याची वाट बघू तोपर्यंत इकडे.
आता आहे तो लोणावळ्याला असून
हां, तो लोणावळ्याला अजून येईपर्यंत त्याला एक तास तरी जाईल, तोपर्यंत आपण इकडे आजूबाजूला फिरू.
हे दत्त मंदिर
हां, आता आम्ही दत्त मंदिरमध्ये आलोय. हे बघा, आतमध्ये शूट करायला परमिशन नव्हती, त्यामुळे शूट नाही केलं. बस
काय
भीमाशंकर नाव दिसत नाही तिथे.
इकडे भीमाशंकर होईल आपलं.
भीमाशंकर नाव ना किती लांब आहे ते. मॅपवर जाऊ वाटतं.
आता माहिती म्हणजे अशी आख्यायिका नाही, ॲक्च्युली असंच आहे की जे आपण आता मूर्ती बघितली, म्हणजे आता कॅमेरा अलाउड नव्हता म्हणून जी मूर्ती बघितली ती ह्या तलावामध्ये भेटली होती मूर्ती. म्हणजे भक्ताच्या स्वप्नात येऊन सांगितलेलं की मी तलावामध्ये आहे, मला बाहेर काढून माझी प्रतिष्ठापना कर. तेव्हा ही मूर्ती या तलावातून काढून केली. म्हणजे ॲक्च्युली ही स्वयंभू मूर्ती आहे, ती तलावामध्ये भेटली. म्हणून हा तलाव पण तेवढंच पवित्र आहे जेवढं हे मंदिर आहे.
राईडला गेलो म्हणजे ट्रिपला गेलो आणि ॲडव्हेंचर नाही झालं, हे आमच्या काय बोलतात ह्याच्यातच नाही बसत.
अचानक ऑफ रोड,
अचानक दुनिया उलटी झाली.
<laughs> आग लागली
अचानक ऑफ.
मला वाटलं
देवा रे देवा देवा.
नाही, ती खाली एकदम गेली ना गाडी.
ॲडव्हेंचर न होणं हे आमच्या रक्तातच नाही.
आजोबांनी गंडवलं, आजोबांनी
आई ग
<laughs> त्या पार्किंगवाल्या आजोबांच्या
ना लावले.
मी आजोबाच्यावर पहिलाच सांगितलं की आजोबा लोकल आहे, डुप्लिकेट आहे.
भरोश्यावर आम्ही आलो की आम्ही जात होतो मेन रोडनी.
अंड्या तू बोललास म्हणून. आता इथलं काय
काय मला नाही पटलं आजोबाचं ते.
हवा परत हा जे
हे इथे राईट आहे का
लेफ्ट
तिथे आत पार्किंगचे
लेफ्ट आहे?
मार राईट मार, आपण काय असं कुठे आलो बघ.
आजोबा होते, ते बोलले की तुम्ही देवळाच्या इथून नका जाऊ कारण तुम्हाला गर्दी मिळेल.
पांडे लेफ्ट मारल्यानंतर एक
सो ते बोलले स्ट्रेट जाई ज्या रस्त्याने आम्ही आलो आणि
पिंटे भाई
एवढ्या
याक स्कूल मिळेल तिथून लेफ्ट
आता
लेफ्ट मारून कुठे जायचं आता?
मारा, डायरेक्ट मुंबई पुणा ओल्ड
हे मॅप नाही लागत पिंटे.
मॅप कुठं लावलाय?
हायवेने निघाल. सो आम्ही तिकडून
लावा कोणतरी मॅप.
हे बघ
आलो, पण
इथं
लाव ना मॅप.
तुम्ही रस्ता बघितला तर
ब्लॉगिंग करणं इम्पॉर्टंट आहे.
हो मॅप लाव.
की कसा
मोबाईल नाही घेतला ब्लॉग करायला.
तुझा मोबाईल कुठे आहे?
मॅप लावा कोणतरी,
उलटा सुलटा आहे. हे बघा आता इथून पण
माझा मोबाईल सोनकडे आहे.
नॉर्मल घ्या ना अँड्रॉइड तुम्ही.
एक राईट एक लेफ्ट, जाएगे तो जाएगे किधर,
मॅप बीप लावा.
सरळ.
सरळ शेतात डायरेक्ट.
लेफ्टच मारते
हे अरे मोबाईल लावा रे, मॅप बी. अरे
मॅप लावा. अरे ब्लॉगिंग कोण करतोय भाई?
हो मी लावलाय, हो मी लावलाय.
ब्लॉगिंग करताना मी नाही करू शकत कॅमेरा.
यार हे चेष्टा.com चालू आहे. अक्षय तुला काय
दोन्ही पण नाही मोबाईल.
परिस्थितीचा अंदाज घे जरा. काय लाव कोणाला काय जा इकडे लाव.
दे इथं दे, काय लावायचं आहे ना.
पिंट्या भाई आपल्या मनाचं ऐकताना जे होईल ते
झालं आता संपलं. आता रिवर्स मारायला तयार राहा.
एवढं चांगलं आपण दर्शन घेतलं, एवढी गर्दी नव्हती, पटापट दर्शन झालं आणि हे यांचं चालू आहे भाई मॅप लाव लावा
बघत जाऊ. तिकडे आमचा एक माणूस थांबलाय.
मला वाटते असे आपण जर कोणा विश्वास ठेवला ना तर 8 गणपती नाही होणार आपले, आपले 14 गणपती होतील.
कोणतरी.
अरे काकाने कुठं आणला तुला? चावडी काकाने.
पहिले ज्या आईला ह्या इथून आलो असतो, ह्या इथून गेलो असतो.
या स्कूल कुठे?
अरे हा
अरे पण हा नक्की पोहोचवेल ना आपल्या रस्ता? वाटत नाही.
हा हा, मी आता वाटतंय मला काहीतरी होईल या रस्त्याने.
मी तो डोंगर टार्गेट केलाय.
<laughs> वा, कुठला डोंगर आहे माहिती नाही, पण तो डोंगर टार्गेट झाला.
मराठी वेळ
आपण झूम करू, आपण सॅमसंग मध्ये शूट करतोय, सॅमसंग.
फक्त तिथेच आहे.
मला गाडी
सो आपलं जरा आता आजचं प्लॅनिंग आपले मालक चालक सांगतात ते ऐकूया.
प्लॅनिंग आहे का? प्लॅनिंग बोला.
महाडून आता आपण निघाले, आपल्याला 3 तास लागणार आहेत.
थांबा थांबा, वाजलेत आता 11:30.
कॅल्क्युलेशन करा, 3 तास लागणार आहेत आपल्याला ओझरला पोचायला.
हां हां,
तर मी तुम्हाला सांगतो आता 5 वाजेपर्यंत आपल्याला ओझर आणि लेण्याद्रीचं दर्शन घ्यायचं आहे. 5 वाजता लेण्याद्री झालं दर्शन, 7 वाजता आपण असू रांजणगावचं महागणपतीचं दर्शन घ्यायला, आणि रात्री 10 वाजता असू आपण जेजुरीला, आणि जेजुरीला आपली वस्ती असेल. टाइम नोट करून ठेवा, 10 वाजता आपण जेजुरीला असू. परत एकदा रिपीट करतो, 10 वाजता आपण जेजुरीला असू.
बघू आता. प्रोबॅबिलिटी तर सांगितली आपल्याला, ती सक्सेस होते की नाही.
आम्ही फक्त तेवढंच सांगतो, प्रोबॅबिलिटीच सांगतो आम्ही फक्त.
हा,
आमच्या सरांनी आम्हाला शिकवलंय <laughs> प्रोबॅबिलिटी फक्त करायची, <laughs> ते मी सांगणार नाहीये.
आमचा समाज जाईल का म्हणून आम्ही बोलणार नाही.
सिक्रेट आहे ते. पण या रोडला दुसऱ्यांदा आलो या वर्षात आणि शेवटचा या वर्षात. माळशेज राईड गेली तेव्हा आपण इकडेच होतो, आपला गेट टुगेदर पॉईंट.
पण तेव्हा टू व्हीलर होता, आता फोर व्हीलर.
हा, तेव्हा आपण टू व्हीलरवर होतो, आता आपण फोर व्हीलरमध्ये आहोत.
शिवणीला जाताना, शिवणीला जाताना या स्पॉटला
बाबा इथे ट्रॅफिक सुरुवात आहे की काय?
हा बघा, हाच तो झाड. इकडेच खाली आपल्याला साहिल आणि अक्षय मामा भेटलेले.
सगळीकडे मागे पण आहे भाई.
नाही, तुझी तुझी रिपोर्टिंग वाढेल तेव्हाच तो येईल.
नाही पिंट्याबाई, पिंट्याबाई तो वेगळा आहे. पिंट्याबाई मी अभ्यास केला आहे.
अरे
पिंट्याबाई वेगळा आहे, हे वेगळं आहे, ते वेगळं आहे.
अरे नाही रे बाबा,
नाही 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 भाई, पिंट्याबाई मी बोलतो ते खरं आहे. पिंट्याबाई
तू बोलतोस ते खरं ना. मोठा कोण आहे?
मी हा.
तू कवेश.
ही बघ आईला गाडी बघ, जाऊ दे गेली.
काय होतं ना, दुसरं काय होतं?
हा आता जाऊ दे, नको आता रेकॉर्ड करू, जाऊ दे.
कंटाळलो रे आम्ही.
हे बघा, film city.
पुणे मला बोललेच नाही.
Idea करू ना, बेस्ट आयडिया माझ्याकडे.
इथली इथं कुठली माहिती आहे काय आपल्या, कुठला तो आता पिक्चर, अरे ह्याचा रे रणवीर सिंगचा तो राजे महाराज कुठला पेशवा ना दुसरा. इकडे मी दाखवते कसं अडकवायचं.
हे नको नको, तू नको बघू बा, थांब.
अरे इकडे मी दाखवते.
मी धरतो, हाताने धरीन.
अरे नाही इकडे दाखवते इकडे.
Struggle is real guys.
Struggle बघा, स्ट्रगल. सनशेड लावायचं
अटकलं
अरे ही मोठी विंडो आहे.
नाही रे भाई, क्रॉस अडकवला पाहिजे.
हा?
पिंट्याबाई, हे पिंट्याबाई मागं दे.
हा, अडकला माझा अडकला अडकला, गेला गेला.
झालं झालं झालं. सो आता वाजलेत 12 आणि आपण आता
खाते वडा.
खातोय घोडा.
वडा. जेवायच्या जागी आपण हा ऑप्शन चूज केला आहे, कारण जेवायला गेलो तर 1.5-2 तास कुठेच नाही. सो आम्ही टाइम कमी करायला आम्ही
आमची बरोबर उठत नाही.
खरं सांग, वेळ नाही ना, पैसा वाचवतो.
<laughs> इतना भी सच नाही बोलणार अरे.
जायचं काम नाही.
मग आता हे बनवूया आपण की तुम्ही त्याच्या पुढे आला ना थोडे 5-10 मिनिटं, बेस्ट वडापाव कमी किमतीत. श्रीमान लेजंडचा आहे ते मित्राचा वडापाव, पण हा ना बेस्ट वडापाव आहे बघा ना, मग दाखवला असेलच. आणि हे बघा श्रीमान लेजंडची फॅन, 1, 2 आणि 2.
कट्टर कट्टर काय.
आणि हा कट्टर फॅन, हा बघा कट्टर फॅन, टोपी फॅन.
सो आता वाजलेत 12:30 आणि आपण एक ब्रंच टाईप केलाय, म्हणजे जेवणार ना आहोत कारण टाइम कन्झ्युमिंग खूप होईल आणि आपल्याला खूप असं अंतर पण काढायचं आहे. सो आता आपण आहोत कर्जत नेरळ रोडला आणि हे बघा इथे तुम्ही महानगर गॅस आहे बघू शकता. त्याच्या बाजूलाच एक जय भवानी वडापाव सेंटर आहे. जर तुम्ही या रोडनी जात असाल तर इकडे नक्की व्हिजिट करा. खरंच टेस्ट पण चांगली आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे आणि त्याच्याहून चांगली कस्टमर सर्व्हिस आहे. सो जर तुम्हाला भूक लागली असेल आणि खायचं असेल तर इकडे या, मी हे सजेस्ट करेन. वाजलेत 12:30 आणि बघूया आजचं टार्गेट अचीव होतो का, जो आहे की 10 वाजता आपण जेजुरी आहोत. त्यासाठी ओझरला टाईममध्ये पोचायला लागेल, त्यानंतर लेण्याद्री आणि मग जेजुरी. आपले चालक मालकनी जो टार्गेट सेट केलाय तो बघू सक्सेसफुल होतो की नाही.
माथेरान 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 आलो, नंतर येतो.
इथून वर माथेरान, नंतर जाऊ आपण. सध्या आपण अष्टविनायकवर फोकस करू. सो आता आपण मसाला आहोत आणि इकडून जर लेफ्ट मारला तर आपण मुरबाडमध्ये जाऊ, मुरबाड मार्गे, आणि राईट मारून आपण गोरखगडनी जाणार आहोत.
व्हायला पाहिजे आता, जाम मोठी यात्रा असते रे. फेब्रुवारी मध्ये असते. फेब्रुवारी मध्ये असते.
बघा मग काय ते यायचं.
रोड चांगला आहे तिकडचं हे बोलतात आहे.
तू आहेस का?
सो बघूया.
मी
इथून गेलो तर मुरबाड मार्गे लेफ्ट मारून आणि राईट मारला तर गोरखगड मार्गे.
राईट मारल्यावर दर लाव माझा.
आता लावा ना
पालखी आहे एकविरा यायचीच असेल ना.
ते फोनला सुनील चार्जिंग.
रोड बघा, खूप खराब रोड आहे, म्हणजे काम चालू आहे रोडचं. जवळजवळ 8 एक किलोमीटर हा असाच रोड चालू आहे आणि पुढे पण अजून तरी आम्ही घाट चढायला सुरू नाही केली आहे. होप सो घाटचा रस्ता तरी चांगला असू दे, कारण 20च्या वर गाडी गेलीच नाही आहे कधीपासून. सो इकडे खूप टाईम लागला आहे आम्हाला.
हे ब्लॉगर बनणार, हे हे ब्लॉगर बनणार,
आडू
झोपा काढत.
हे असे ब्लॉगिंग करणार.
त्याचा मोबाईल आणि काय गॉगल कुठे त्याला पण नाही माहिती.
श्रीमान दादा सांगा जरा यांना, हे असे झोपा काढतात फिरायला येतात. आणि काय आहे तुमचे, कसं होणार आपलं बांधिलकी मोठं झोपून असं? आपण 1-2 किलोमीटर पुढे आलोय तरी रोड खराबच आहे. तर आपले चालक मालक यांचं आपण बघू.
संघटनेचे अध्यक्ष
जरा आपलं कॅल्क्युलेशन होतं 3 वाजता पोहोचायचं, पण हे रोड खराब असल्यामुळे कॅल्क्युलेशन थोडं आपण 1 तासाने पुढे पुढे नेऊया. आता 3चे 4 वाजूया, 4 वाजता आपण पोहोचू लेण्याद्रीला. म्हणजे 4-5 वाजेपर्यंत आपलं लेण्याद्री आणि ओझरचं दर्शन होईल.
3 ते 4
7 वाजता आपण, नाही कॅल्क्युलेशन बरोबर आहे, 7 वाजता आपण इथे पोहोचू रांजणगावला.
मग जेवायचं तिथं.
काय ना, आमचे अध्यक्ष ना सटकले.
रांजणगावरून निघायचं, 9 वाजता आपण जेजुरीला रूम घेणार आणि जेवणार.
अध्यक्षाचा हा त्याची डायबिटीस शूट झाली आहे.
एक तास कमी झाला आपला, उलट 10 वाजता पोहोचणार होतो, आता आपण 9ला पोहोचू.
खड्डे बघून रस्ते बघून येडा झालाय तो, बावरलाय.
त्या फोटोच्या कमेंटने मानसिक संतुलन बिघडलंय.
9ला पोचू, 10ला पोचू, पोचू, नुसतं पोचू पोचू चाललंय, गाडीच्या पडत नाही.
हे काय रोड हा,
रोडवर नका बोलू तुम्ही,
चला चालत जाऊया आपण.
आम्ही ऍक्च्युली पावसाळ्यात टाकलेला अर्ज सरकारकडे की हा रोड चांगला बनवा,
टायमिंग किती होतं?
तेव्हा ते मनावर घेतलं,
ते मनावर घेतलेलं आहे त्यांनी,
जामच मनावर घेतला, दोन्ही
मनावर घेतलेलं.
पण एवढं चांगला करतील असं वाटलं नव्हतं.
साईडचा पोचला.
तरी पण ठीक आहे, आमचे कौशल शिंदे साहेब यांनी लोन पास केलेलं आहे त्या रोडसाठी, टेंडर पास केलेलं आहे आणि त्यांच्या बँकेमधूनच लोन झालेलं आहे.
टेंडर टेंडर
2 जामीन घेतलेले होते, अक्षय पडवळ आणि कवेश पाटील यांचे. त्यांना
हा रस्ता झालाच पाहिजे.
<laughs>
नाही ती वेगळी गावात.
फटर आहेत सगळे.
हे आपल्यासारखे, हे आपले आहेत.
हा बा अक्षय पडवा, हा बा अक्षय पडवा.
हा बघ.
हा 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 बोल.
ए, टाणा.
टेन्शनच नाही काय.
सो आता हा
इंडियन ऑइल आहे.
हे ओझर लेण्याद्री हे दोन्ही एका साईडलाच आहे.
लेफ्ट घेणार आहोत आपण. आणि स्ट्रेट गेलो तर शिवनेरी किल्ला.
शिवनेरी जो आपण लास्ट टाइम
मान्सूनमध्ये करून झालोय. ब्लॉग बघितला नसेल तर नक्की ब्लॉग बघा,
इथे इंडियन ऑइलचं भेटेल तुला.
नको, आपल्याला HPचा बघायचा आहे.
त्यात पण तुम्ही खूप एन्जॉय कराल. हे बघा लेण्याद्री आणि त्यानंतर ओझर.
5 2 आहे बघ, वरती बघ,
2.5 का दिले वरती दोन दिले.
समोर दिसेल बघा लेण्याद्री.
हे इकडे जायचं आपल्याला. आम्ही चढायला सुरुवात केली आहे आणि इथे तिकीट काउंटर आहे. किती रुपीज आहे बघूया. किती? 25 रुपीज, 25 रुपये. इकडे चेकिंग होईल, तुम्ही तिकीट प्रोसेस करा ते.
2 3 4 5
आम्ही इकडे आहे.
हां 7 आणि 8.
Let's go. Yes sir, yes. घेतली घेतली. पालखीची पण व्यवस्था आहे इकडे. चढाई आहे पूर्ण उभी. फायनली पोहोचलो. पूर्ण स्टीप आहे,
अभी उसको भी पिला रहे नीचे वाले को.
पूर्ण दगडाचं आहे भाई. हो हो 100%. टुरल डेव्हिल सर्च करा. आहे का शूटिंग अलाउड?
खूप गहन विषय चालू आहे आणि खूप मोठा माणूस विषय ऐकायला आलेला बघा.
घे उजव्या साईडला.
आता ऐकलं.
सो इकडून राईट मारल्यावर ओझरचा गणपती. परफेक्ट क्लायमेट पण झालंय.
ओझर 9 किलोमीटर.
आता आपल्याला नारायणगाव इथून ओझर नारायणगाव करायचं आणि नारायणगावहून पुढे जायचं आपल्याला
ओके,
रांजणगावला. 9 वाजेपर्यंत रांजणगावला ॲट एनी पोहोचणार आहे, नाहीतर मग देऊळ बंद भेटेल आणि मग देऊळ बंद झालं तर आपल्याला रांजणगावला स्टे करणार आहे.
अक्षय ही बघ माती बघ, लागेल.
मग आपला पुढचा प्लॅनिंग थोडा एक्सटेंड होईल अजून.
भारी माती आहे, सर्वात भारी माती होणारच.
तर आपल्याला जवळपास 8पर्यंत रांजणगावला ॲट एनी पोहोचणार आहे, तरच आपण जेजुरीला वस्तीला जाऊ शकतो, नाहीतर मग पुढच्या प्लॅनिंगची वाट लागेल. बघूया आता कधीपर्यंत पोहोचतोय.
हे बघ स्प्रिंकल, हे बघ.
भेटूया आता ओझरमध्ये आता.
इथे काय सीन झाला माहितीये, त्याचे जाळ्या अरे कसला घेत जातो
ते असं लाईनीत जायला
सो राईटला जुन्नर आणि लेफ्टला ओझर.
माहिती आहे? पण काय काय वेळेस बघ, जेव्हा स्त्री जाते ना
हा.
आपण काय करणार, लाईनीमध्ये भरणार, साईडला नाही.
त्याला गोडवा नसतो,
आणि घेतला left, let's go to Ozar.
अरे ते पाच ते पीक हा, पण ते राहत त्या ताकदीचं राहत नाही ते.
हे बघ, हा बघा गणपती ओझरचा बोर्ड
राहत नाही, गोडवाच नसतो.
एक वर्ष अभि किती काढले आपण काल एकदा आणि जागृती आली नंतर.
कुठलं?
तिथूनच दिसत
अरे आम्ही पण काढलेले आणि नंतर मग ते बोलतात, अरे काय इथे नाणी आलेली हे आलेली,
दिसतंय काय
हा, मग संपलं.
दिसतो जवळ जवळ लावलं, तो
आईच्या गावात. अरे मस्त वेळ.
एकटा पहिला बोलून दे रे, हे नको नको म्हणजे.
मीटर लागतो, त्या मीटरमध्ये आपली किती आपण एनर्जी आपली खेचून घेतली आहे ते होतं. आपल्या लाईट बिल भरायला लागत नाही, म्हणजे ते आपले पैसे भरायला लागत नाही. ते पण
किती वॅट पर्यंत भरायला लागते?
बरोबर, लाईट बिल तुझे जेवढे युनिट पडतात ना मंथली, ते त्याला रिव्हर्स करतात, एनर्जी रिव्हर्स करते.
3 kV वॅटची घ्यायची शक्यतो, 3 kV. हां, म्हणजे ते त्याला बेनिफिट चांगलं आहे. हां, रिव्हर्स कर. हॅलो ओझरला
सो आपण आलोय ओझर, 0 किलोमीटर्स.
अरे पिशवी नाही देतात ना, फक्त पिशवी खायला आहे हो. चुरचूर करते ना पिशवी.
कोथमीर,
आजच्या दिवसातला कितवा?
नाही, हरभरा असेल, कोथिंबीर नाही.
चौथा.
चौथा.
कोथमीर आहे का बघ, हे बस.
कोथिंबीर आहे नाही, मला दिसलं नाही लांब.
चला
हे बघा, ही कमान आहे जे आपण
कमान आली आहे, कमान.
अरे इकडे आपण आलेलो काय?
हो.
ओझर.
लगेच नाही ना कुठे. सोनी इथून काढ, सोनी इथून काढ.
हा, टाक टाक टाक.
काय रे थेऊर ना.
हो.
नाग नाही
1 तास 45 मिनिटं, 68 किलोमीटर.
ओ भाई साहब. सो ॲज पर मी बोललेलो ह्या लोकांना, तुम्हाला नव्हतं बोललो, मी हे बोललो होते ते 8:30 पर्यंत पोहोचू रांजणगावला, पण माझं प्रेडिक्शन, सॉरी प्रोबॅबिलिटी होती 8:15ची आणि ती बरोबर ठरली आहे.
शब्दाची वाट लावते होते.
आणि आहे बघा, आम्ही पोचलो जस्ट, हा इथे एंट्रन्स आहे. आता आपण तिकडे दर्शन घेऊ आणि त्यानंतर I think so आम्ही स्टेला जेजुरीला जाऊ, I think so. बघू कसं होत आहे, बाकी भेटू नंतर. व्हिडिओ बघ रे बाबा, हाय की नाही. देऊळ होतं 10ला बंद आणि आम्ही 9च्या हिशोबाने आलेलो. सो पिंट्याची चॅलेंज लागलेलं की 8:30 पर्यंत पोहोचायचं काय पण करून, पण ठीक आहे, आपण आलो बिफोर टाईम, चांगलं आहे, not bad. पुढे जाऊन आता लवकर पोहोचू आपण. सो ही जी तुम्ही लाईन बघताय ही महाप्रसादाची लाईन आहे, इकडे महाप्रसाद मिळतो.
इथे कुपन वगैरे मिळतं आणि मग आत महाप्रसाद आहे. सो आता आमचा तोच प्लॅन आहे की काय करायचं, बाहेर जेवायचं की महाप्रसादच खायचा. मोस्ट प्रोबॅबली तरी महाप्रसादच खाऊ. सो बघू काय होतं आणि काय नाही. दर्शन पण एकदम व्यवस्थित झालं आज. मेन आमचे सर्व दर्शन खूप चांगले झाले, जास्त रश नव्हता आणि आरामात दर्शन करायला मिळालं. सो हा एक मोठा प्लस पॉईंट आहे. बघूया उद्याचे पण दर्शन कसे होत आहेत. आणि आतापर्यंत जर ब्लॉग बघितला असेल तर लाईक नक्की करा आणि जर सबस्क्राईब नसेल केलं तर ते पण लवकर करा.
इथे पूर्ण आपले महागणपती जो आहे इथला रांजणगावचा, त्याची पूर्ण कथा आहे, चित्रांमध्ये सांगितलेली आहे. हे बघा, आता मी तुम्हाला मधीतूनच दाखवतोय. ॲक्च्युली सुरुवात तिकडून आहे, तिकडून सुरुवात आहे बघा इथून. आणि हे सर्व चित्रांमध्ये सांगितलेली आहे. व्हिडिओमध्ये बघण्यासाठी तर स्वतः येऊन बघा.
चल की काय
भाई सीन झाला, सीन झाला,
नाही, एवढा थांबला म्हणजे मॅटर चालू आहे.
हे बघा, पप्पी पप्पी.
सीन झाला. हे देखो, काढली काढली.
अरे आणि गेली चालली.
चेंबली आहे काय?
शेमली नाही रे, नाही रे, काच पण
नाही, काच फुटली काय?
नाही, पप्पी घेतली बघ.
नाही रे, काय नाही, तो टच झाला होता. असू दे, जाऊ दे, जाऊ दे.
ओके चला, बाय बाय ट्रकवाले काका, वाचलात तुम्ही आज.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. थांबा, कापू दे, कापलं नाही.
अरे नको,
कापू नका रे, कापू नका.
अरे अरे औषध नो करायला.
औषण करावं लागते. अरे मग ते हे नाही लावलं, ते गरम टिक्का लाव मधला.
Happy birthday to Sabi. Happy birthday to Sabi.
काय का?
एकच आहे मी.
ए, थांब, ए, थांब.
ए मेणबत्ती फू.